Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आठवडी बाजार परिसरात भीषण आग, 4 ते 5 दुकानं जळून खाक. अग्निशामक पोहोचल्यानं मोठी दुर्घटना टळली. आगीत किराणा, मसाले अशा 4 ते 5 दुकानांचं नुकसान.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूरमध्ये आठवडी बाजार परिसरात भीषण आग लागल्याची घटना काल रात्री 11:30च्या दरम्यान घडली. ही आग इतकी भयानक होती की काही वेळातच आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं येथील 4 ते 5 दुकानं जळून खाक झाली. यामुळे दुकानदारांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. आग लागलेल्या दुकानात किराणा दुकान, मसाले दुकान व दैनंदिन खाद्यपदार्थ अशा 4 ते 5 दुकानांचा समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी अग्निशामक दल व माजी नगराध्यक्ष हरीश रावळ यांना कळवताच त्यांनी तात्काळ मदत करत अग्निशामक दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी पाठवल्या. तर आगीवर योग्य वेळी नियंत्रण मिळाल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र या ठिकाणी दुकानदारांचं मोठं नुकसान झालंय. सर्व साहित्य जळून खाक झालंय. यावेळी बाजारात आग लागल्याची माहिती मिळताच मलकापूर शहर पोलीस निरीक्षक गणेश गिरी, नायब तहसीलदार उगले, माजी नगरसेवक भाई अशांत वानखेडे यांनी घटनेची पाहणी केली.
अरे हॅलो, दुकान खाली करून घे तू. मागच्या बाजूला, मागच्या बाजूला.
Star news मराठीसाठी विजयकुमार वर्मा, बुलढाणा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.